अलीकडच्या काळामध्ये रोज एक फेक नरेटिव्ह तयार होतो, कुठली माहिती घेतली जात नाही, त्या संदर्भात बोललं जातं आणि मग सुरतला डायमंड बुर्स सुरू झाल्याबरोबर आता Mumbai चे उद्योग तिकडे गेले, आता Mumbai चं सगळं संपलं, Mumbai चा उद्योग आता तिकडे चाललाय, अशा प्रकारचा नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न केला. खरं म्हणजे ते झाल्यानंतर Mumbai मध्येच गुंतवणूक वाढली आणि देशातल्या दोन सगळ्यात मोठ्या ब्रँडनी Mumbai ला आपलं हेड ऑफिस तयार करून या ठिकाणूनच सगळा व्यवहार करण्याचं ठरवलं. पण त्यासोबत आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की Mumbai आणि सुरतच्या डायमंड बुर्समध्ये एक कार्यपद्धतीतला मेजर फरक आहे. सुरत हे मॅन्युफॅक्चरिंगचं तर Mumbai हे मॅन्युफॅक्चरिंग आणि एक्सपोर्टचं हब आहे. या Mumbai च्या हबमधनं एकही उद्योग एकही उद्योग सुरतला गेलेला नाही. एखाद्याने आपला एक्स्ट्रा तिथे सुरू केला असेल, पण आता असे डायमंड बुर्स वेगवेगळ्या ठिकाणी त्या ठिकाणी उद्घाटित होतील, कुठलंही राज्य करू शकेल. त्यांनी केला म्हणजे आपले जातील असं समजण्याचं कारण नाही आहे. आणि म्हणून आपण जर बघितलं तर भारतामध्ये अडतीस बिलियन डॉलर इतकी जेम्स अँड ज्वेलरीची निर्यात ही एकट्या Mumbai तनं होते, जी एकूण निर्यातीच्या पंच्याहत्तर टक्के आहे. सुरतचा निर्यातीचा वाटा किती आहे? बारा टक्क्याचा वाटा आहे. जयपूरचा तीन टक्क्याचा आहे. पॉलिश डायमंड जे आहेत त्याच्यामध्ये एकूण निर्यातीपैकी सत्त्याण्णव टक्के निर्यात ही एकट्या Mumbai तनं होते. आणि खरं तर या ठिकाणी सांगितलं पाहिजे की कोविडच्या काळामध्ये आपण भारत डायमंड बुर्सला निर्यातीची परवानगी उशिरा दिली. तोच एक काळ असा आहे की ज्यावेळी आपली निर्यात ही सत्त्याण्णव टक्क्यावरनं चौऱ्याण्णव टक्क्यावर आली आणि सुरतची निर्यात वाढून सहा टक्क्यावर गेली. अदरवाईज आपण जर बघितलं तर आता तेवीस चोवीस मध्ये आपली निर्यात सत्त्याण्णव पॉईंट तेरा टक्के आहे आणि सुरतची निर्यात ही दोन पॉईंट सत्तावन्न टक्के केवळ या ठिकाणी आहे. आपण जर स्टडेड गोल्ड ज्वेलरी याची निर्यात बघितली तर यामध्ये देखील आपली निर्यात सदुसष्ट टक्के आहे आणि त्यांची निर्यात दहा टक्के आहे. प्लेन गोल्ड ज्वेलरीमध्ये देखील त्यांच्या कितीतरी पट ही आपली या ठिकाणी निर्यात आहे. आता Mumbai चा जेम्स अँड ज्वेलरी पार्कला देखील आपण मान्यता दिली आहे, त्यांना जागा दिलेली आहे, त्याला एक्स्ट्रा एफ एस आय दिलेला आहे, वीज दरात सवलत दिलेली आहे. जवळपास या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गुंतवणूक होणार आहे.
आणि एवढंच नाही तर आता लॅब ग्रोन डायमंड हा जो प्रकार आलाय या प्रकाराकरता देखील आपण त्यांना एक एफ एस आय एक्स्ट्रा याकरता दिलाय की जो त्यांनी पूर्ण लॅब ग्रोन डायमंड करता या ठिकाणी वापरायचा आहे. अगदी ऑक्टोबरमध्ये आपण बघितलं, मलबार गोल्डने सतराशे कोटी रुपयाची गुंतवणूक Mumbai मध्ये केली आहे आणि त्यांनी सांगितलं की आमचं, आणि ही देशातली नंबर दोनची कंपनी आहे, त्यांनी सांगितलं आता आमचे सगळे ऑपरेशन हे Mumbai तनं चालतील. त्याचप्रमाणे तनिष्कने सुद्धा डायमंडच्या क्षेत्रामध्ये मोठी गुंतवणूक या ठिकाणी Mumbai मध्ये त्यांनी केलेली आहे. <clears throat> माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी दोन हजार तीस पर्यंत हिरे उद्योग जो आहे हा पंच्याहत्तर बिलियन डॉलर्सचा व्हावा अशा प्रकारची अपेक्षित लक्ष ठेवलेलं आहे. आणि याच्यामध्ये सगळ्यात मोठा रोल जर कोणी त्या ठिकाणी निभवणारा असेल तर ते आपलं Mumbai आहे, हे देखील सांगताना मला अतिशय आनंद या ठिकाणी होतोय. आता हे होत असताना बऱ्याच गोष्टी या ठिकाणी सांगण्यात आल्या. एक गेल इंडियाचा प्रकल्प गेला म्हणून सांगण्यात आलं. गेल इंडियाने आपल्याला कुठल्याही सवलती मागितल्या नव्हत्या, मागितल्या असत्या तर आपण दिल्या असत्या. त्यांनी सात आठ राज्यांमध्ये जाऊन पाहणी केली आणि ती पाहणी केल्यानंतर त्यांनी अजूनही घोषणा कुठली केली नाही आहे, पण मध्य प्रदेश सरकारशी त्यांची बोलणी निश्चितपणे चालली आहे. पण त्याचवेळी त्याच गेलनी आपल्याकडे दुसरीकडे इन्व्हेस्टमेंट करण्याकरता आपल्याला प्रपोजल दिलेला आहे. त्यामुळे आपल्याकडचं कुठलं प्रपोजल बाहेर गेलं असं सांगणं काही योग्य होणार नाही. आणि गुंतवणुकीच्या संदर्भात आपल्याला माहिती आहे की माननीय मुख्यमंत्री डावोसला गेले होते. डावोसच्या जागतिक परिषदेमध्ये जानेवारी दोन हजार तेवीस साली एक पॉईंट सदतीस लाख कोटीचे एमओयू आपण केले. यातल्या ऐंशी टक्के एमओयूवर कारवाई झालेली आहे, गुंतवणूक प्रगतीपथावर आहे. जानेवारी चोवीस मध्ये दोन लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे एक्क्याण्णव कोटी रुपयाचे तेवीस करार आपण केले, याच्यावरही वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये कारवाई चाललेली आहे. त्यामुळे डावोसला मुख्यमंत्री महोदय गेल्यानंतर गुंतवणूक तर आलीच, पण ही कागदावरची गुंतवणूक नाही आहे, प्रत्यक्ष ही गुंतवणूक होते आहे हे देखील आपल्या लक्षात मला आणून दिलं पाहिजे.